नमस्कार, आज दोन फेब्रुवारी आणि आपला हवामान अंदाजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की येणाऱ्या दिवसामध्ये हवामान कसं राहील. पावसाचा अंदाज दिलेलाच आहे, परंतु पावसाच्या व्यतिरिक्त देखील हवामानामध्ये खूप मोठे बदल होत असतात आणि त्याचा परिणाम आपल्या पिकावरती होत असतो. आपण त्या संदर्भाची माहिती बघूया, परंतु सर्वप्रथम बघूया आज सकाळची थंडी कशी राहिली. सातारा, उत्तर आणि पुण्यामध्ये काहीशी थंडी जाणवलेली आहे. जवळपास बारा ते चौदाच्या दरम्यान या ठिकाणी तापमान राहिलेलं आहे. या व्यतिरिक्त धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना, बुलढाणा आणि अमरावती उत्तर विभाग, सातारा, सांगली उत्तर विभाग, सोलापूर या ठिकाणी सकाळी सकाळी हलकी थंडी जाणवली असेल. परंतु इतर विभागामध्ये ज्यामध्ये खास करून बहुतांशी विदर्भाचा विभाग, त्यासोबत बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, सोलापूर आणि सांगली, कोल्हापूर या ठिकाणी थंडी पूर्णतः गायब झालेली आहे आणि कसल्याही प्रकारची थंडी नाही. नॉर्मल आपला सकाळी सकाळी काहीसा थंडावा जाणवत असेल आणि येणाऱ्या दिवसामध्ये देखील थंडी पूर्णतः कमीच होणार आहे. त्याबद्दल आपण माहिती पुढे बघूयाच, परंतु सर्वप्रथम बघूया काल क जो रात्री पाऊस झालेला आहे त्या संदर्भाची माहिती. तर चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये काल म चांगल्यापैकी जोरदार पाऊस झालेला आहे. जवळपास चोवीस मिलीमीटरच्या आसपास या ठिकाणी पावसाची नोंद आहे. तर भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी हलका पाऊस आहे. जवळपास तीन मिलीमीटर ते साडेतीन मिलीमीटरच्या आसपास पावसाची नोंदी आहेत. तर वर्ध्यामध्ये देखील काहीसे हलके थेंब झाले असतील. तर काल आपण व्हिडिओ दिला त्यामध्ये तुम्हाला पाऊस न होण्यासंदर्भात आपण माहिती सांगितली होती, पावसाचा अंदाज दिलेला नव्हता, त्याबद्दल क्षमा असावी. आपण प्रयत्न करतो की जास्तीत जास्त चांगला हवामान अंदाज द्यावा, कारण की असं नाही की एखादा आपण टी व्हीवरती जाहिरात बघितली आणि ते प्रॉडक्ट आपण घ्यायचं की नाही घ्यायचं ते आपल्या मनावर असतं. परंतु हवामान हा असा विषय आहे की शेतकरी जेव्हा हवामानाची माहिती बघतात तेव्हा आपल्या शेतामध्ये त्यानुसार आपलं नियोजन देखील करत असतात. तर ही एक चूक आहे आपली. भविष्यात आपण नक्कीच प्रयत्न करू की अशा प्रकारची चूक होऊ देणार नाही, कारण की हवामान हा खूप संवेदनशील विषय आहे. यामध्ये सतत बदलणारी ही प्रणाली आहे, त्यामुळे निश्चित सांगणं खूप कठीण असतं. परंतु तरी देखील आपण प्रयत्न करतो की जास्तीत जास्त चांगला हवामान अंदाज देण्याचा. या ठिकाणी पावसासंदर्भात एक अंदाज होता मला, परंतु आपण यानंतर भविष्यात जर अशा प्रकारची शंका असेल तर निश्चितच तुम्हाला त्याबद्दल सांगू की किती प्रमाणामध्ये शक्यता आहे अशा प्रकारची माहिती. त्यानंतर आता आपण बघूया की उद्या सकाळचं, उद्या दुपारचं तापमान कसं राहील, उद्या दिवसाचं. तर तापमानामध्ये उद्यापासून वाढ होणार आहे. तर जो दक्षिणेकडील महाराष्ट्र आहे या ठिकाणी देखील तापमानामध्ये वाढ आहे. जवळपास बत्तीस अंश ते चौतीस अंशच्या आसपास या ठिकाणी तापमान राहील. तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी त्यासोबत किनारपट्टीमध्ये तापमानामध्ये उद्या वाढ आहे. त्यासोबतच मराठवाड्यामध्ये देखील आणि चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील काही ठिकाणी चौतीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान नोंदवलं जाईल असं मॉडेलनुसार आहे. आणि उत्तरेकडील महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधील त्यासोबत उत्तरेकडील विदर्भ आहे या ठिकाणी देखील उद्या काहीशी तापमानामध्ये वाढ आहे, जवळपास तीस ते बत्तीस. आणि त्यानंतर जे परवापासून जवळपास चार तारखेपासून तापमानामध्ये चांगल्यापैकी वाढ होईल, ज्यामध्ये खास करून तेहतीस ते पस्तीसच्या दरम्यान तापमान नोंद होईल. बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती विदर्भातील बहुतांश विभागामध्ये परवापासून तापमानात वाढ होणार आहे. दक्षिणेकडे मराठवाड्यामध्ये देखील वाढ सुरूच आहे आणि ही वाढ अजून वाढेल, म्हणजे जवळपास चौतीस पस्तीसपर्यंत या ठिकाणी किंवा छत्तीसपर्यंत देखील ज्या दिवसाच्या तापमानाच्या नोंदी आहेत तर त्या होण्याचा अंदाज आहे. सोलापूरपर्यंत देखील शक्यता आहे आणि जवळपास पाच ते सहा तारखेच्या आसपास जी पावसाची शक्यता आहे तर विदर्भाच्या पूर्व विभागामध्ये राहणार आहे. त्यानंतर पश्चिमेकडील विभाग जो आहे तर या ठिकाणी धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे या ठिकाणी काहीसे थंड वारे येतील, कारण की जे पश्चिमी आवर्त आहे तर ते पुढे निघून जाईल आणि त्याच्या प्रभावाच्या नंतर थंड असे वारे काहीसे पश्चिमेकडील महाराष्ट्रामध्ये जाणवतील आणि सहा सात आठ नऊला थंडी आहे या संदर्भात माहिती दिलेलीच आहे. तर दिलेल्या माहितीनुसार शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाचं नियोजन करावं, कारण की चार पाच सहा सात आठ नऊ अशा तारखामध्ये जे ऊन आहे तर चांगला चटका मारणार आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे गव्हासारखं पीक जे आहे तर खराब हवामानामुळे बऱ्याच ठिकाणी खराब झालेलं आहे आणि आता जर त्याला व्यवस्थित प्रकारे तुम्ही जरा नियोजन नाही केलं, त्याचं जे बुरशीनाशक कीटकनाशक असतील ते जर तुम्ही फवारणी नाही केली तर ह्या वाढलेल्या उन्हामध्ये ज्या शेतकरी मित्रांचे उशिराचे गहू आहे तर ते पूर्णपणे कामातून जातील. त्यानंतर इतर भाजीपाला पीक आहे यामध्ये देखील आळी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त पाऊस हा सांगणं हा हवामान नाही मित्रांनो, या व्यतिरिक्त देखील काही घडामोडी असतात का ज्यामुळे आपल्या पिकावरती खूप मोठा परिणाम होत असतो. आपण बघत असाल की बहुतांश ठिकाणी गव्हाचं पीक हे बिघडलेलं आहे, त्याचं कारण हे हवामान आहे. जर अशा प्रकारची माहितीची पूर्वकल्पना मिळाली तर निश्चितच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नियोजन करता येतं, कारण की खराब हवामानामुळे देखील आपल्या पिकावरती उत्पादक जे उत्पादन आहे तर त्याच्यावर आपला खूप मोठा परिणाम होत असतो. आपण यापूर्वी देखील सातत्याने त्या संदर्भात पूर्वकल्पना दिलेली आहे की वातावरण खराब राहणार आहे. जे शेतकरी रोज बघतात त्यांना माहिती आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.